नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. स्वीप उपक्रमांतर्गत Dinesh Bembde college of pharmacy आणि चाकूर अहमदपूर पंचायत समिती तहसीलच्या अंतर्गत या ठिकाणी स मतदान जनजागृतीसाठी या ठिकाणी ही भव्य अशी रॅली काढण्यात येणार आहे. आणि माझ्यासोबत या ठिकाणी स्वीप उपक्रमाचे प्रमुख कोण आहेत, या ठिकाणी प्रमुख बिराजदार आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. महाराज, काय सांगाल, कशा प्रकारचा उपक्रम आहे, आपण कशा प्रकारे जनजागृती करत आहात,
आज येत्या वीस नोव्हेंबरला होऊ घातलेल्या या महाराष्ट्रातील लोकशाहीच्या महामहोत्सवासाठी एकमेव उद्देश सर्व प्रशासनाचा, निवडणूक आयोगाचा, कलेक्टर ऑफिस लातूर, तहसील चाकूर अहमदपूरच्या वतीनं सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की आपलं शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. संविधानाने आम्हाला दिलेला हा महत्त्वाचा अधिकार आणि ते आमचं कर्तव्य आहे. आम्ही कोणाचीही वाट न बघता काहीही काम असेल तर हे कार्य पवित्र आम्ही केलं पाहिजे, ही जनजागृती व्हावं, सर्वांनी मतदान करावं या उद्देशाने स्वीप पथक, प्रशासन हे तर आहेच, पण विविध शाळा कॉलेजलाही माननीय कलेक्टर वर्षा ठाकूर मॅडमनी आणि आमच्या उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे मॅडम, अहमदपूरच्या तहसीलदार पांगरकर मॅडम, आपले चाकूरचे तहसीलदार नरसिंगजी जाधव साहेब आणि सर्व प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. यालाच साथ देण्यासाठी आज या ठिकाणी D B college of pharmacy Mahalangra यांनी अतिशय स्तुत्य असा चांगला कार्यक्रम, एक मोठी रॅली काढून या सर्व मतदार विद्यार्थ्यांना सहभागी करून या ठिकाणी त्या कॉलेजचे प्राचार्य माननीय डॉक्टर जयदीप पवार सर, प्रशासकीय अधिकारी वेद पाठक सर, यानंतर या रॅलीचं पूर्ण कोऑर्डिनेटर करणारे Naik sir, Sonawane sir, Kamble sir, nodal अधिकारी या ठिकाणी कांबळे साहेब, सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या स्वीप पथक अहमदपूर आणि चाकूर याचेही सदस्य इथं उपस्थित आहेत. हा एकमेव उद्देश रॅलीचा, सर्वांनी मतदान करावं आणि या पवित्र कार्यात आपण सहभागी व्हावं, हाच याचा उद्देश आहे. धन्यवाद.
काय सांगाल आणखी?
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. येणाऱ्या वीस नोव्हेंबरला ह्या राजांनी मतदान करायचे. ना जातीवर ना धर्मावर, ना जातीवर ना धर्मावर, बटन दाबा कार्यावर, बटन दाबा कार्यावर, एवढंच सांगू इच्छितो.
संध्याकाळ.
निश्चितच मतदान जनजागृती करण्यासाठी, ना जातीसाठी ना पातीसाठी, मतदान हे आपली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी करायचं आहे असं आव्हान आहे. माझ्यासोबत D B college of institute pharmacy कॉलेजचे प्राचार्य माझ्यासोबत आहेत. आपला या ठिकाणी त्यांच्या कॉलेजच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना आव्हान करण्यात येत आहे. सर्व विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. सर, काय सांगाल आपण?
अ, प्रथमतः Radhe charitable trust, Dinesh Bembde college of pharmacy महाळंग्रातर्फे सर्वांचा सर्वांचं स्वागत. आम्ही विद्यार्थ्यांमध्ये अ, एक सामाजिक बांधिलकी निर्माण व्हावी म्हणून हा उपक्रम राबवलेला आहे. आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय दिनेश बेंबडे सरांच्या मार्गदर्शनाखाली या रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं असून आम्ही मतदारांमध्ये मतदान करण्यासाठी अ, जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये मुलांनी काही पथनाट्याचं नियोजन केलेलं आहे. पथनाट्य आणि काही अ, मतदानासाठी अ, प्रेरणा मिळावी असे काही सॉंग्ज आहेत, तर ते मुलं अ, रॅलीमध्ये जाता जाता सादर करतील. तसेच काही स्लोगनसुद्धा बनवलेले आहेत. तर या सर्वांचा सगळ्या मागचा उद्देश एकच की सर्वांनी अ, शंभर टक्के मतदान करावं आणि चांगले उमेदवार निवडून आणावेत.
निश्चितच शंभर टक्के मतदान व्हावं या दृष्टिकोनातून जनजागृती काम करण्याचं काम स्वीप पथक व या ठिकाणच्या या D B college of institute यांच्या माध्यमातून होणार असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. पाहूया त्यांच्या पथनाट्यातून काय होतं आणि कशा प्रकारे जनतेचं ते प्रबोधन करतात. परंतु सर्वांना महावार्ता न्यूजच्या वतीने सुद्धा आव्हान आहे, मतदान हा लोकशाहीनं दिलेला आपल्याला अधिकार आहे. येत्या वीस नोव्हेंबर वीस तारखेला आपण सर्वांनी मतदान करावं असं आमच्याही वतीनं आव्हान करण्यात आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, महावार्ता न्यूज, चाकूर.
मतदार राजा जागा हो.